गाईज गाईज तो आता कुठला मला आता डुप्लिकेट वाटते, सगळी बद्दल ओरिजिनल आहे तो. ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे? हा. हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहेत. चला, आपली मॉर्निंग झाली आहे ना, आता डायरेक्ट आम्ही अंगोलीला डायरेक्ट चाललेलो आहेत अं, गोवा बीचवर. तर सगळे बघा रेडी झालेले आहेत. हे बघा गाईज, ही बघा चहा प्यायला बसलेले आहेत. आता आम्ही बीचवर चाललेले आहेत आंघोळ करायला.
काय बघा.
हे बघा, घे घे पूजाचा चहा बघा कसा आहे. हा कोणता चहा तुझा?
ते नवऱ्याने खास मेवणीसाठी बनवले. का हा green tea, green tea, ग्रीन टी म्हणतोय.
मेवणीच साठी बनवलाय. ग्रीन टी काय अशी काय ग्रीन टी?
मग अरे बाबा, तू कशी बोलतस हा?
चला गाईस, आता आम्ही चहा पिऊन घेतो. गाईस चला, आता आपण निघलेलो आहेत आणि माझ्या मिस्टरांची कुठे चप्पल गेली काय माहिती, माझा कुठे चप्पल. गाईस चला, आता आपण निघालेलो आहे. चला गाईस, आम्ही चालत चालत चाललेलो आहेत मस्तपैकी छान. बघा इकडून गाड्या चालतात आणि इकडे पूजा आहे. गाईस चला, बीचवर आलेलो आहेत आपण. हे बघा, रात्री आलेलो तेच रा रात्रीचा वातावरण थोडा अलग होता आणि दिवसाचा वातावरण अलग आहे. तर सांगू, रात्रीचे लाईटी बिटी लावतात ना, मग थोडा एकदम अलगच वाटते एकदम ना. आता अलग वाटते, खूप छान वाटते मस्तपैकी. गाईस पूजा बघा काय घेते, घे.
मग ब्रेसलेट घे मला आता.
हा
आता नको, आती उधर से. नको.
चल चल चल.
नंतर हे ब्रेसलेट खाला पाच.
हे बघ, ही पोरं आली धावत धावत. गाईस आपण आलेलो आहे. किती छान मस्त लाटा आहे बघा, भारी एकदम वाटते. <laughs> ए बाबू, कसं वाटतंय? ए मस्त नाही? गाईस बघा मस्तपैकी. आणि इथं पूजा सुद्धा इकडे बसलेली आहे आणि मुलं तर इकडे पवतात. हे बघा किती छान मस्तपैकी नजारा आहे, लय मस्त वाटते. हे बघा मुलं मस्तपैकी एन्जॉय घेतात, माझ्या मिस्टर बी मस्तपैकी एन्जॉय घेतात. आणि मुलं ती बघा तिकडे गेली, ह्यांच्यावर लक्ष लावायला हे राहिले तिथं. गाईस बघा मुलं इथं खूप एन्जॉय घेतलेले आहे ना. आता इथं भरती सुद्धा आलेली आहे पाण्याला. तर सगळी ते म्हणजे असतात ना इथं, तर ते बोलतात बाहेर व्हा असे मुलांना सांगतात, तरी पण मुलं तर ऐकतच नाही, सगळे जातात पाण्यामध्येच. आणि इकडे इतका भारी आहे, सुंदर आहे, म्हणजे इकडे येऊन ना असं वस्तीला राहायला पाहिजे, तेव्हा सगळं काही बघायला भेटते. खूप छान आहे मस्तपैकी. आपण राईड करायला आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाणार आहेत, तिकडं पूर्ण राईड राईटच असते त्याची मुलं. आणि पूजा बघा किती एन्जॉय घेते मस्तपैकी गोवा बीचची, खूप एन्जॉय घेते आणि खूप छान एकदम नजारा आहे.
काही चला, खूप एन्जॉय मस्तपैकी केली. मी तर पावलो, पूजा नाही पावली. खूप मस्तपैकी मुलाही बी एन्जॉय केली, मिनी बी एन्जॉय केली, पूजा नाही पावली. आणि आता सगळी निघलेली आहेत मुलं. हे बघा गाईज, आता चाललेलो आहे आमच्या रूमवर आम्ही. तर चला गाईज, चला आता आलेले आहेत आणि पूजा बी इथं बसलेली आहे मेंदू वडे खायला. हे बघा. चला गाईज, नाश्ता आम्ही करून घेतो आणि मग आम्ही जेवण करायला घेणार आहे तिकडं.
नाश्ता नाश्ता
गाईज चला, मगाचपासून मी झोपलेलो जीविकाने मी, आणि आता जेवण घेतोय. कसं मग आपलं जेवण पूर्ण रेडी झालेलं आहे आणि मग संध्याकाळी वापस आपल्याला दुसऱ्या बीचवर जायचं आहे. त्याच्यामुळे आता जेवण घेतो. आम्हाला दोन वाजलेले आहेत जेवायला. तर चला आता जीविकाला उठवते आणि आम्ही जेवायला बसतो. मग काय आहे, सुरमई नाही तर काय आहे मग?
ही चिकन साठी दिसत.
चिकन सारखी नाही बाबू, सुरमई आहे ती. तुझ्या वाट चल पटापट दे मला.
मला थोडा स्किन आमचं कमी झालं तर मग ब्लॉक मध्ये दिसेल.
आम्ही खाली आलेलो आहेत का सांगू, माझ्या मोबाईलला चार्जिंगच होत नाही. आम्ही मोबाईलच्या दुकानामध्ये चाललेलो आहे.
आणि मग ब्लॅक कलरचा मोबाईल घेतला तो पण आवाज
तर चला गाईज, चला सगळेजण आता उठलेले आहेत. आता आम्ही बीचवर चाललेलो आहेत. इथं बाबू सुद्धा झोपलाय ना, पूजा अशी काजू खात बसलेली आहे ना, मिनी सुद्धा काजू घेतलेले आहेत.
तुम्ही काय बोलला? हा? तुम्ही काय बोलला? हा? बोलतो मी नेता बोलतो, घरामध्ये सोडता बोल. हा? मग चालला कुठे तुम्ही? घरी इकडं मागं ना तुम्ही पुढे. अरे पुढे, पुढे. का रात्री सुधरलं?
मला हा थंडा असं की मी रेडी झालेले आहेत. आम्ही बीचवर चाललेलो आहेत. तर चला, जीविका सुद्धा रेडी झालेली आहे, मुलं सुद्धा रेडी झाली. मुलांची तर खूप मस्ती आहे, आल्यापासून त्यांची मस्तीच काय संपत नाही. तर चला काही सगळे निघलेले आहेत ना, पूजा सुद्धा निघलेली आहे. तर बाबा पटापट चला. गाईज बघा पूजा कशी क्यूट वाटते एकदम मस्त पैकी. आम्ही जायला निघलेलो आहे. चल चल व्यवस्थित चला रे, पडशील. चला आपली गाडी बी आलेली आहे मुलांची ना.
काय करू ग मोबाईलला?
काय गाईज, पूजाच्या मोबाईलला काय झालंय ना, एकसारखा हँग होतोय तो. त्याची गॅरंटी फुल संपलेली आहे पूजाच्या मोबाईलची. तर तिला बोललो आता नवीन मस्त की आयफोनच घे तू, काहीच कामाचा नाही, डायरेक्ट बंदच होते.
आणि आता इकडे आल्यावर तिचा बंद झालेला आहे फोन. तो बघा पूजा घेऊन पूजा परेशान झालेली आहे ते फोनचे मुलं. चला आता आम्ही निघालेलो आहे. कुठला तरी एक बीच आहे, कलिंगड बीच असं मला नाव येत नाही पण तरी मी तुम्हाला सांगते. तर आता बघू आपण तिकडे जाऊनच आपल्याला समजणार आहे कसा आहे बीच तो. तर चला हा बघा बाबू सुद्धा माझा बस. बघा आम्ही आलेलो आहे आणि बाबू माझ्यावर नुसता पिसालते, मम्मी तो हल्लो हल्लो चालते.
मम्मी हॅलो हॅलो चालतोय.
हे बघा मुलं खूप छान आहे ग, असं बघण्यासारखा मस्त पैकी भारी वाटते. चल मजा, तू पप्पा जवळ जा, पुढे जा, पकड पप्पांच्या हाताला पकड. हे बघा बघू मस्त पैकी अशी दुकानं आहेत. आणि इकडं ना जास्त जास्त इकडं ना म्हणजे अशी दारूचीच जास्त आम्हाला दुकानं दिसतात. आणि खूप छान आहे, जसं बघण्यासारखं हाय. चला आपण बघू खूप किती लोक आहेत बघा इतक्या रात्रीचे सुद्धा संध्याकाळच्या टायमाला भरपूर लोक आहेत. आणि एकदम सगळे तुम्हाला इथं ना अं, दारूचे शॉप दिसणार आहेत पूर्ण. जाईन तिथं दारूचे शॉप आहेत. खूप छान आहे, म्हणजे खूपच छान आहे. इकडे बघा पूजा तर वेडीच झालेली आहे मस्त पैकी, भारी वाटते असं वाटते हो, म्हणजे आलोय आम्ही गोव्याला. चला बघू आता इथं बीचवर आलेलं आहे, खूप छान आहे. गाईस गाईस तो आता कुठला मला आता डुप्लिकेट वाटते, सगळी बद्दल ओरिजिनल आहे तो. ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे? हा कलिंगुड बीच खूप छान आहे, मस्त भरपूर लोक आहेत. तर चला आता आपण बी एन्जॉय घेऊ बीचची कशी काय मस्त पैकी. तर आपण खाली जाणार आहे, चला छान पैकी किती मस्त पैकी पूजा मस्त पैकी फोटो काढून घेते, भारी आहे एकदम सीन. I love Goa. पाडायला किती आहे, खूप छान आहे, म्हणजे इकडे बघण्यासारखं खूपच. आम्ही म्हणजे आताच्या आता आम्ही दोन बीच तीन बीच वर गेलो, तीन बीच तीन बीच आम्ही बघितली. हा तिसरा बीच आहे. लोक बसलेले आहेत बीच वर, किती छान आहे. एवढा टाइम झालाय तरी लोक पाण्यामध्ये एन्जॉय घेतात.
आम्ही इथून निघालेले आहेत. खूप मस्त की एन्जॉय केलेली आम्ही. सगळी मुलं बी निघली, मगाचपासून खेळत होती, खूप भारी वाटला. तर चला आता बघा, आता आम्ही बघू, आता हा हॉटेल आम्ही घेणार आहे तिकडं, तो चेंज करायचा आपल्याला. हे बघा, इथं स्विमिंग पूल आहे, खूप छान मस्त की नजारा आहे. हे मुलं आता इकडं आलेले आहेत एन्जॉय करण्यासाठी. हे बघा जीविका माझी, जीविका, ए जीविका भिजू नको बाय. ए जीविका इकडे बघ, ऐ
फुटबॉल फुटबॉल तेव्हा ते पण आहे.
यांची मस्ती बघा.
आता मी हे ऑन आयो.
चला आपलं जेवण झालेलं आहे, आता आपण जेवण घेऊ. मस्त की चिकन केलेलं आहे ना, भात केलेला आहे. आणि इकडं पूजाने शेंगा घातलेल्या आहेत. पूजा कुठे गेली काय माहिती नाही, कुठे गेली. आणि इकडं मस्त की फ्रीज ब्रीज आहे आपला, काय बी थंड म्हणजे काही एक वस्तू आपली राहू शकतं फ्रीज मध्ये. हे बघा सगळं काही राहतं ह्याच्यामध्ये.